बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. येवला शहरासह परिसरात मागील काही दिवसांपासून पाऊस सुरू असून आज दुपारपासून जोरदार पावसाची संततधार कायम आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून तालुक्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी सोंगून ठेवलेली मका पिके पाण्याखाली गेली आहेत. मात्र पावसामुळे ही मका पिके पाण्यात बुडाली असून ती कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही ठिकाणी शेतातील पाण्याचा निचरा होत नसल्याने शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त होत आहे.
हा, मी येवल्या तालुक्यामधून आंतरवेल ग्रामीण भागातून बोलतोय. तर आंतरवेलमध्ये आता दीपावलीपूर्वी परतीच्या पावसाने खूप प्रकार मोठा प्रचंडात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः बिट्या ह्या वावरा शेतामध्ये असून पाण्यातून बाहेर काढण्यात काढण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. तो तोंडी आलेला घास देखील हिरून घेतलेला आहे या अतिवृष्टीने. तर याला याला शेत याला प्रशासनाने तर लव लवकरात लवकर काहीतरी मदत करावी हीच अपेक्षा आहे.
इथून आंतरवेली येथून दत्तू सुखदेव गुंजाळ बोलतो. ह्या चार दिवसापासून एवढा पाऊस झाला की पूर्ण परतीच्या पावसाने एवढं नुकसान केलं की आ, पूर्ण रोपं, कांदे, मक्का पूर्ण पाण्यात भिजलेले आहे. तुम्हाला सांगतो, ते अक्षरशः खर्चसुद्धा वसूल होणार नाही अशी वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि जो पाऊस अ, मध्यंतरी थांबला होता, त्याच्यात आम्ही थोडेसे बा ब- घरगुती घरी बिलगून ते मका सोंगल्या होत्या, त्या बिट्ट्यासुद्धा अक्षरशः पाण्यातून काढता येईना आम्हाला, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जे शासनाने दीपावली प- पूर्वी जी मदत अ, जाहीर केलेली ती सुद्धा खात्यावर अद्याप जमा झालेली नाही. जे तीन चार हजार रुपये किलोवाना कांद्याचं बियाणं घेतलं होतं ते अक्षरशः एक काडीसुद्धा वावरात राहिलेली नाही. म्हणजे कांद्याची लागण करायला आम्हाला रोप बी सुद्धा आता उपलब्ध होणार नाही आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आमच्यावर.